नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. केज सराफ दुकानात चेन खरेदी करण्याच्या बहाण्याने गिऱ्हाईक बनून आलेल्या चार महिलांनी दुकानातील अठ्ठावन्न हजार किमतीची चांदी चोरून नेल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने चारही महिलांना ताब्यात घेतले. तसेच त्यांनी चोरलेला मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. दिनांक जून सोळा रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास केज येथील कानडी रोडवरील कुंदन बालासाहेब जोगदंड यांच्या श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात अनोळखी चार महिला आल्या. त्यांनी पायातील चांदीची चेन खरेदी करण्याच्या बहाण्याने कुंदन जोगदंड यांची नजर चुकवून सात जोड लांबविले. त्या महिला दुकानातून निघून गेल्यानंतर चोरीचा प्रकार कुंदन जोगदंड यांच्या लक्षात आला. दरम्यान कुंदन जोगदंड यांनी दिलेल्या तक्रारीवर त्या चार अनोळखी महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुपके आणि त्यांच्या पथकाने या चोरी प्रकरणी बीड तालुक्यातील मुर्शदपूर येथून सुमन पोपट येळवे वय बावन्न वर्षे, कलावती मोतीराम केंगारे वय छप्पन्न वर्ष, बबिता भावराव केंगारे वय एकसष्ट वर्षे, द्वारकाबाई सतीश बोराडे वय चाळीस वर्ष या चौघींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेऊन त्यांनी चोरलेला मुद्देमाल ताब्यात घेण्यात यश मिळविले आहे. या चारही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक जून अठरा पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाळासाहेब अहंकारे हे करीत आहेत. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.